विधानसभेमध्ये पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे, तर बळीराजा वीज सवलत योजनेसाठी तीन हजार पन्नास कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही मोठी बातमी आपण पाहतोय, त्याचबरोबर दिलासादायक सुद्धा बातमी आहे. विधानसभेमध्ये पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या मांडण्यात आलेल्या आहेत.
जवळपास वर्षभरातल्या सगळ्या गोष्टी बजेटेड करायचो. आता आपण त्या अर्थसंकल्पित केल्या तरी ॲक्च्युअल त्या मागण्यांच्या संदर्भात जे बजेटिंग आपण करतो ते पुरवणी मागण्यांमध्ये करतो आणि म्हणूनच मला असं वाटतं की पस्तीस हजार कोटीच्या या पुरवणी मागण्या आलेल्या आहेत. योग्य चर्चा करून त्या मागण्या आम्ही मंजूर करू.
तर कोणत्या योजनेसाठी किती रुपयांची तरतूद करण्यात आली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे. बळीराजा वीज सवलत योजनेसाठी तीन हजार पन्नास कोटींची तरतूद करण्यात आली आहे. तर मोदी आवास घरकुल योजनेसाठी एक हजार दोनशे पन्नास कोटींची तरतूद करण्यात आली आहे. mumbai मेट्रोसाठी एक हजार दोनशे बारा कोटींचं अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पाचशे चौदा कोटींची तरतूद करण्यात आली आहे. रस्ते आणि पूल बांधणीसाठी पंधराशे कोटींची तरतूद करण्यात आली आहे.
Zee चोवीस तास.